नमस्कार फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीसला झालेल्या पोलीस भरतीमध्ये जे जी केचे प्रश्न विचारण्यात आले होते ते पाहणार आहोत. तसेच संबंधित फॅक्ट देखील आपण कव्हर करणार आहोत. चला तर प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, केपलरचा नियम खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? उत्तर येत असतील तर उत्तरं कमेंट करायचे आहेत. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ग्रहांची गती. पर्याय क्रमांक सी, ग्रहांची गती हे योग्य उत्तर असणार आहे. केपलर केपलरचे एकूण तीन नियम आहेत. ठीक आहे, तीन नियम आहेत, त्यामध्ये त्यांनी ग्रहांच्या गतीचं वर्णन केलेलं आहे. हे नियम त्यांनी कधी मांडलेले आहेत? सोळाशे नऊ. सोळाशे नऊमध्ये हे नियम त्याने मांडलेले आहेत केपलरने. त्यानंतर प्रश्न आहे, भूकंपाची तीव्रता नोंद करण्यासाठी वापरले जाणारे उपकरण कोणते? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, सिस्मोग्राफ. सिस्मोग्राफचा वापर भूकंपाची तीव्रता नोंद करण्यासाठी केला जातो. आता या ठिकाणी पर्याय क्रमांक ए आहे फॅदोमीटर. ठीक आहे, तर फॅदोमीटरचा वापर समुद्राची खोली किंवा कोणत्याही पाण्याची खोली मोजण्यासाठी केला जातो. त्यानंतर आहे गॅल्व्हानोमीटर. याचा वापर अतिशय कमी विद्युत प्रवाहाची दिशा व तीव्रता मोजण्यासाठी केला जातो. रडार ही एक अशी प्रणाली आहे जी रेडिओ लहरींच्या सहाय्याने वस्तू शोधण्यासाठी, त्यांचे अंतर मोजण्यासाठी आणि त्यांची हालचाल ट्रॅक करण्यासाठी वापरली जाते. रडारचा फुल फॉर्म मला कमेंट करून सांगायचं आहे. आपलं मूळ उत्तर आहे बघा, सिस्मोग्राफचा वापर हा भूकंपाची तीव्रता नोंद करण्यासाठी केला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, आधार कार्डाचे नोंदणीकरण कोणती संस्था करते? सर्वांना माहीत असेल, उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक C, U I D A I. ही जी संस्था आहे ती आधार कार्डाचे नोंदणीकरण करत असते. ठीक आहे, आता you I D A आयचा फुल फॉर्म देखील आपल्याला माहीत असला पाहिजे, Unique Identification Authority of India. ठीक आहे, Unique Identification Authority of India. या U U I D A आयची स्थापना कशा कोणत्या कायद्यान्वये झालेली आहे? तर आधार अधिनियम दोन दोन हजार सोळा. ठीक आहे, आधार अधिनियम दोन हजार सोळा अन्वये या you I D आयची स्थापना झालेली आहे. कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येते? तर इलेक्ट्रॉनिक व माहिती तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक व माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाअंतर्गत येते U I D A I.
या ठिकाणी पर्याय क्रमांक ए आहे बघा, एन एच ए आय नाही नाही तर ही संस्था आहे बघा National Highways Authority of India. भारतामध्ये जे हायवेचे काम चालू आहे सध्या, तर ते कोणाच्या नियंत्रणात आहे? नाहीच्या नियंत्रणामध्ये चालू आहे. त्यानंतर आहे बघा I R D A I, Insurance Regulatory and Development Authority of India असा या संस्थेचा फुल फॉर्म आहे. ही संस्था इन्शुरन्स संबंधित कार्य करते. त्यानंतर P F R D A, Pension Fund Regulatory and Development Authority, ही जी संस्था आहे ती पेन्शन संबंधित कार्य करत असते. आपलं मूळ उत्तर आहे आधार कार्ड. आधार कार्डाचे नोंदणीकरण U I D A I ही संस्था करत असते. त्यानंतर प्रश्न आहे, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? Most I M P, most repeated प्रश्न आहे. उत्तर असणार आहे बघा स्वित्झर्लंड. पर्याय क्रमांक बी स्वित्झर्लंड. या ठिकाणी पर्याय मिसिंग असल्यामुळे टायपिंग मॅन्युअली केलेली आहे मी, डिजिटल नाही आहे. ठीक आहे, तर स्वित्झर्लंड उत्तर असणार आहे. स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा या ठिकाणी डब्ल्यू टी ओ म्हणजेच जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय आहे. आता या संघटनेची स्थापना विचारली जाते, तर बघा एक जानेवारी एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये या संस्थेची स्थापना झालेली आहे. ठीक आहे, सध्याचे अध्यक्ष विचारले जाऊ शकतात एनगोंजी ओकोंजो इवेला. ठीक आहे, एनगोंजी ओकोंजो इवेला हे सध्याचे अध्यक्ष आहेत डब्ल्यू टी ओ म्हणजेच वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनचे. सध्या या संस्थेमध्ये किती सदस्य आहेत? तर एकशे सहासष्ट सदस्य आहेत, एकशे सहासष्ट. आता एकशे सहासष्टावा सदस्य कोण आहे मला कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, बस अचानक थांबल्यावर बसमधील प्रवासी पुढे ढकलले जातात, हे न्यूटनच्या कोणत्या नियमामध्ये स्पष्ट आहे? कोणत्या नियमामध्ये स्पष्ट आहे? तर पहिल्या नियमामध्ये स्पष्ट आहे. पर्याय क्रमांक ए आपलं उत्तर असणार आहे पहिल्या नियमामध्ये. या पहिल्या नियमाला जडत्वाचा नियम म्हटलं जातं. ठीक आहे, न्यूटनने एकूण तीन गतीचे नियम मांडले आहेत. किती? तीन. पहिला जो नियम आहे तो जडत्वाचा नियम म्हणून ओळखला जातो. दुसरा जो नियम आहे तो बल आणि प्रवेगाचा नियम म्हणून ओळखला जातो. तिसरा जो नियम आहे तो क्रिया आणि प्रतिक्रियेचा नियम म्हणून ओळखला जातो. आता हे जे तीन निय गती सॉरी तीन जे नियम आहेत न्यूटनचे गतीचे ते त्यांनी कोणत्या पुस्तकात मांडले आहेत असा देखील प्रश्न विचारला जातो. तर प्रिन्सिपिया, ठीक आहे, प्रिन्सिपिया पुस्तकाचं नाव आहे प्रिन्सिपिया. या पुस्तकामध्ये त्यांनी सोळाशे सत्त्याऐंशीमध्ये हे तीन गतीचे नियम मांडलेले आहेत, सोळाशे सत्त्याऐंशीमध्ये. ठीक आहे. न्यूटनवर आणखी एक प्रश्न विचारला जातो, त्यांनी कशाचा शोध लावलेला आहे? गुरुत्वाकर्षणाचा शोध लावलेला आहे. ठीक आहे, आयझॅक न्यूटन असं त्यांचं नाव आहे, त्यांनी गुरुत्वाकर्षणाचा शोध लावलेला आहे. त्यानंतर प्रश्न आहे, भारतीय संसदेच्या नव्या इमारतीत लोकसभा कक्षामध्ये किती आसन क्षमता आहे? किती आहे? आठशे अठ्ठ्याऐंशी. पर्याय क्रमांक बी आठशे अठ्ठ्याऐंशी योग्य उत्तर असणार आहे. जर हेच राज्यसभेसाठी विचारलं तर तीनशे चौऱ्याऐंशी असणार आहे, तीनशे चौऱ्याऐंशी. एकूण आसन क्षमता किती झाली? बाराशे बहात्तर किंवा एक हजार दोनशे बहात्तर एवढी नवीन संसदेची आसन क्षमता आहे. नवीन संसदेचे रचनाकार कोण होते? तर विमल पटेल. विमल पटेल हे नवीन संसदेचे रचनाकार आहेत. उद्घाटन कधी झालेलं आहे? अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस. अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते झालेलं आहे. त्यानंतर प्रश्न आहे बघा, बुल्स व बियर या संज्ञा कशाशी संबंधित आहेत? कशाशी संबंधित आहेत? शेअर बाजार. पर्याय क्रमांक सी शेअर बाजार हे योग्य उत्तर असणार आहे. बुल्स म्हणजे काय? बैल आणि बियर म्हणजे अस्वल. तर ही संज्ञा आहे शेअर बाजाराशी संबंधित. याचा अर्थ आहे शेअर बाजारामधील वृद्धी आणि मंदी. ठीक आहे, बैल वृद्धी दर्शवतो आणि अस्वल मंदी दर्शवतो. त्यानंतर प्रश्न आहे, राज्यपालांना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? कोण देतात? पर्याय क्रमांक बी मुख्य न्यायाधीश उच्च न्यायालय. ठीक आहे, तर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे त्या संबंधित राज्यातील राज्यपालांना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? या ठिकाणी कोण आहेत आपल्या मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश? मला कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, नवीन न्यायाधीश बनलेले आहेत आपल्या मुंबई उच्च न्यायालयाचे, ते कमेंट करून सांगायचे आहेत. राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधानसभा अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर. त्यानंतर प्रश्न आहे बघा, नागपूरमध्ये कोणत्या ठिकाणी कटक मंडळ अस्तित्वात आहे? कोणत्या ठिकाणी आहे? कामठी. पर्याय क्रमांक ए कामठी हे आपलं योग्य उत्तर असणार आहे.
आता महाराष्ट्रात एकूण किती कटक मंडळ आहेत असा प्रश्न देखील विचारला जातो. तर उत्तर द्यायचं आहे सात. सात कटक मंडळ आहेत. ठीक आहे. कटक मंडळ म्हणजे काय, तर भारतीय सैनिकांचं तात्पुरतं मुक्कामस्थान. याची स्थापना बघा एकोणीसशे चोवीसच्या कायद्यान्वये करण्यात आलेली आहे. कटक मंडळ कायदा केव्हा अस्तित्वात आला असा जर प्रश्न विचारला तर एकोणीसशे चोवीस उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे. या ठिकाणी एक नोंद घ्यायची आहे, कटक मंडळे महानगरपालिकेमध्ये विलीन करण्याची घोषणा अलीकडेच देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. यामुळे भविष्यात या प्रश्नाचं उत्तर बदलू शकते. ठीक आहे. तर जी काही कटक मंडळ आहे ती महानगरपालिकेत विलीन करण्याची चर्चा चालू आहे. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कोणत्या शहरात होते किंवा भरते? तर हे नागपूरमध्ये भरते. पर्याय क्रमांक डी नागपूर उत्तर असणार आहे महाराष्ट्र विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन. विधिमंडळाचे सदस्य म्हणजेच आमदार कायदे बनवण्यासाठी, महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यासाठी आणि विविध विषयांवर ठराव मांडण्यासाठी एकत्र येण्याचा काळ म्हणजेच अधिवेशन होय. ठीक आहे. आता पावसाळी अधिवेशन कुठं भरतं ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. पुढील प्रश्न आहे, भारत व मंगोलिया यांच्यामधील सैन्य अभ्यास कोणता? कोणता आहे? Nomadic elephant. पर्याय क्रमांक बी हे आपलं योग्य उत्तर असणार आहे, नोमॅडिक एलिफंट. पुढील प्रश्न आहे, ग्रामगीता या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? Most I M P most repeated प्रश्न आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे ग्रामगीता या ग्रंथाचे लेखक आहेत. यांचं मूळ नाव देखील विचारलं जातं, तर माणिकदेव बंडूजी इंगळे. माणिकदेव बंडूजी इंगळे असं मूळ नाव आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं. आता या ठिकाणी पूर्ण नावासंबंधित प्रश्न पडलेला आहे, तर समजा या बाकीच्या संतांचं देखील पूर्ण नाव विचारलं जातं आणि जाऊ शकतं. संत गाडगे महाराजांचं पूर्ण नाव आहे बघा डेबूजी झिंगराजी जानोरकर गाडगे महाराजांचं. संत तुकारामांचं आहे तुकाराम बोल्होबा आंबिले. ठीक आहे. संत चोखामेळ्यांचं काय आहे कमेंट करून सांगा. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाने असणारा जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? कोणता आहे? सोलापूर हा महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाने असणारा जिल्हा आहे सध्याच्या घडीला. त्यानंतर प्रश्न आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खालीलपैकी सर्वात उंच डोंगररांग कोणती? कोणती आहे? सातोडा. पर्याय क्रमांक सी सातोडा ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वात उंच डोंगररांग आहे. पर्वतरांग नाही मित्रांनो, पर्वतरांग आहे बघा सातमाळा. ठीक आहे. आणि डोंगररांग आहे सातोडा. दोघांमध्ये फरक असतो म्हणून दोन्ही उत्तरं देखील वेगवेगळी असणार आहेत.
त्यानंतर प्रश्न आहे, स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस खालीलपैकी कोठे आहे? कोठे आहे मित्रांनो? तर आंध्र प्रदेशमध्ये आहे, विजयवाडा ठिकाणी, विजयवाडा. ठीक आहे, आंध्र प्रदेशमधील विजयवाडा या शहरामध्ये हा स्टॅच्यू आहे, स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस. हा स्टॅच्यू कोणाचा आहे असा प्रश्न विचारला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. उंची किती आहे विचारली तर दोनशे सहा फूट आहे. जगातील सर्वात उंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो स्टॅच्यू आहे तो हाच असणार आहे. ठीक आहे, त्यामुळे जर प्रश्न विचारला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जगातील सर्वात उंच पुतळा किंवा स्टॅच्यू कोठे उभारण्यात आलेला आहे तर आंध्र प्रदेशमधील विजयवाडा या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. याचं अनावरण झालेलं आहे एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, कुत्रा चावल्यामुळे कोणता आजार होतो? कोणता आजार होतो? तर रेबीज. पर्याय क्रमांक सी रेबीज हे योग्य उत्तर असणार आहे. रेबीज हा आजार मुख्यतः कुत्र्यापासून होऊ शकतो, परंतु जर माकड, मांजर, ससा इत्यादी प्राणी जरी चावले तरी हा आजार होऊ शकतो. ठीक आहे, हा जो आजार आहे तो संक्रमित प्राण्याच्या लाळेमधून पसरतो. आता रेबीज या ठिकाणी आहे तर रेबीजची लस कोणी शोधली असा प्रश्न तुम्ही बऱ्याच वेळेला पाहिला असेल. तर रेबीजची जी लस आहे ती लुई पाश्चर, ठीक आहे, लुई पाश्चर या शास्त्रज्ञाने शोधलेली आहे. लुई पाश्चर रेबीजची लस कधी शोधलेली आहे? अठराशे पंच्याऐंशीमध्ये, अठराशे पंच्याऐंशी अठराशे पंच्याऐंशीमध्ये ही लस शोधलेली आहे. तर अशा प्रकारे आपण काही महत्त्वाचे जी केचे प्रश्न पाहिलेले आहेत जे गेल्या वर्षी दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीमध्ये विचारले होते. ठीक आहे, या प्रश्नांमधून आपण इतर तीस ते चाळीस प्रश्न देखील तुमचे कव्हर करून घेतलेले आहेत जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मित्रांशी शेअर जरूर करा. भेटूया पुढील भागामध्ये, तुर्तास थांबतो. धन्यवाद.